Hey guys, welcome back to my channel sanuu solase vlogs. तर आज तुमच्याकडे नवीन ब्लॉग घेऊन आले, बऱ्याच दिवसातून, महिन्यातून पण बोलता येईल. सो येस, आज मी तुमच्यासाठी video घेऊन आले माझ्या college बॅगमध्ये काय काय, what's in my college bag. चला बघूयात काय काय आहे. एवढी भरलेले असते, आज मला पण समजल्यात काय काय नक्की. चला बघूया. सो येस, ओपन करूया. दोन याच्यामध्ये one two three four partition आहेत. आपण डायरेक्ट शेवटचं पार्टिशन ओपन करूया, ज्यात माझे बुक्स आहेत. त्यानंतर दोन बुक्स, दोनच नेते, याच्यामध्येच अभ्यास करते. आणि नंतर माझी डायरी, पर्सनल डायरी, याच्यामध्ये मला जे वाटतं ते मी सगळं लिहिते, जे माझं इम्पॉर्टंट आहे सगळं. आणि नंतर या क्वेश्चन पेपर आहेत, ह्या काय एवढे इम्पॉर्टंट नाहीत. आणि मोस्ट ऑफ कचराच भरलेला असतो, चॉकलेट्स वगैरे. सेकंड पार्टिशनमध्ये बघूयात आपण काय काय. माझा पंखा जो मला बाहेर गेला लागतो, गरम होतो खूप त्यामुळे. आणि माझा स्कार्फ, बाहेर खूप ऊन असतो त्यामुळे तो घ्यायला लागतो. आणि माझी बॉटल क्यूटशी, जी मला माझ्या दीदीने गिफ्ट केली आहे, सेम बॉम्बसारखे दिसते ना, मला हे पण खूप आवडते. आणि परत कचरा खाऊ. आणि माझी पर्स, ज्यात मी पैसे ठेवते, यात आहेत थोडेसे पैसे आहेत. तिचा कलर मला खूप जास्त आवडतो, ग्लिटरी एकदम, मला ही पण खूप आवडते. आणि स्केल, अभ्यास करण्यासाठी खूप लाईन्स मारायला लागतात, त्यामुळे स्केल पण ठेवावी लागते. आणि माझं गॉगल जो मला नेहमीच लावायला लागतो. आणि माझा college I D जो एंट्री करण्यासाठी लागतो, तो विसरली तर एंट्री भेटत नाही कॉलेजमध्ये. येस, हा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि कचरा आणि कचराच भरलेला आहे फक्त. आणि सनस्क्रीन माझी, बाहेर गेलो ऊन खूप असतं आणि मला ऊन अजिबात सहन होत नाही, लगेच चेहरा काला वगैरे पडतो, त्यामुळे सनस्क्रीन खूप इम्पॉर्टंट आहे, लावून जायलाच लागते. ही लॅक्मेची सनस्क्रीन आहे. अँड येस, आणखी एक पाऊच आहे, यात बघूया आपण काय काय आहे.
हां, यात माझे डॉक्युमेंट्स आहेत सर्व, माझं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि डेबिट कार्ड एवढंच आहे. आणि आणखी बिनकामाचं पण आहे. हा ब्रेसलेट आहे हाताचा, जो मला मम्मीने गिफ्ट केलं होतं. आणि कानातले सुद्धा आहे, काय पण भरून ठेवते. आणि हे हा कार्ड आहे, पार्लरचं कार्ड आहे. आणि हे असंच काही ना काही देऊन ठेवलं आहे. हां, आणि माझे फोटोज, तुम्हाला फोटो ओपन करून दाखवते. हा हा फोटो दोन वर्षापूर्वी मी काढला होता, अजून पण तशीच दिसते. आणि फोटोज लागतातच कॉलेजमध्ये, डॉक्युमेंट वगैरे काही भरायचं असलं तर फोटो लागतातच. आणि बस याच्यामध्ये एवढंच आहे. तर इकडे काय आहे, या छोट्या पार्टिशनमध्ये बघू काय काय. याच्यामध्ये क्लचर आहे हा, जो लागतो गरम वगैरे होतो बाहेर गेल्यावर, मग केस बांधायला लागतोच. आणि हा मास्क, कोरोना आल्यापासून बॅगेमध्ये एकतरी मास्क सर्वांच्याच असतो, माझ्या पण आहे. आणि हे पेन्स वगैरे, क्लिप, चम्मच खाऊ खायला, आणि कॅडबरीज मला जास्त खूप खूप म्हणजे खूपच आवडतात. डेअरी मिल्कचे कॅडबरी रोज घेते मी. आणि हा लायब्ररी कार्ड आहे माझ्या कॉलेजचं, लूजर, परत एकदा फोटो आणि कचरा. आणि हा माझा मिरर, मला सतरा वेळा माझा चेहरा आरशात बघायला लागतो. सर्वच मुली बघतात कशा दिसतात अख्खा दिवसामध्ये, त्यामुळे हा खूप इम्पॉर्टंट आहे. बेसिकली माझ्या सगळ्याच गोष्टी इम्पॉर्टंट आहे ज्या माझ्या बॅगेत मिळतात. आणि लिप बाम, माझी स्किन खूप ड्राय असल्यामुळे मला नेहमीच लिप बाम वापरायला लागतो, वर्षभर लागतो. आणि परत हे पेन, इरेजर, शार्पनर आणि हा विक्स. याची पण एक स्टोरी आहे. मी लास्ट टाइम गाणं गायली होती कॉलेजमध्ये, तेव्हा माझा घसा खराब झाला, त्यामुळे मला हा मी खायला घेतलं होतं पण खाल्लं नाही, कारण मला नाही आवडत त्याचं टेस्ट. हां, आणि एक सेफ्टी पिन, हा पण प्रत्येक मुलीच्या बॅगेमध्ये मिळेल. आणि स्टिक, लॉलीपॉपची स्टिक. आणि लास्ट पार्टिशनमध्ये काय काय आहे, कचरा, यात पण कॅडबरी, लूजर, लूजर खूप आहेत माझ्या बॅगेत. आणि हा किचन, माझं इयरिंग ज्याचं एक पडला कुठे मग मी दुसरा पण काढून ठेवला. आणि हे थोडे तिकीट्स आहेत.
आणि हा शेवटचं पार्टिशनमध्ये बघूयात काय काय. एक हँकी, हा me यूज करत नाही, हा मी सीट पुसायला घेते. बसने travell करताना, त्यामुळे सीट घाण असतात, त्यामुळे हा हँकी, चॉकलेट आणि हे माझं ब्रेसलेट. बस एवढंच आहे माझ्या बॅगेमध्ये, पूर्ण रिकामी झाली आहे. तुम्हाला ही video कशी वाटली नक्की सांगा आणि नेक्स्ट video कोणत्या टॉपिकवर बनवू हे पण सांगा. Bye bye.